नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. आपण कालच्या वाचनात भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन यातील शील मार्ग याचे वाचन केले व आज त्या समोरील भाग. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 6, भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन. भगवान बुद्धांनी आपला धम्म आणि त्यातील विषय समजावून सांगितल्यानंतर परिव्राजकांना विचारले, माणसाची व्यक्तिगत चारित्र्याची पवित्रता ही जगातील चांगल्या गोष्टींची आधारशिला नाही का? परिव्राजकांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. नंतर भगवान बुद्धांनी विचारले, लोभ, क्रोध, अज्ञान, प्राणहत्या, चौर्य, व्यभिचार आणि खोटे बोलणे यामुळे व्यक्तिगत चारित्र्य भ्रष्ट होत नाही का? या वाईट गोष्टींवर ताबा ठेवता यावा म्हणून व्यक्तिगत शुद्धीकरिता चारित्र्याचे सामर्थ्य वाढविणे आवश्यक नाही का? जर कोण्या माणसामध्ये व्यक्तिगत चारित्र्य शुद्ध नसेल तर तो चांगल्या गोष्टी करण्यास जनकल्याणाचे माध्यम होऊ शकेल का? आणि परिव्राजकांनी उत्तर दिले, आपण म्हणता तसेच आहे. आणखी असे की माणसाला दुसऱ्यांना आपला गुलाम बनविण्यात किंवा त्याच्यावर सत्ता गाजविण्यात संकोच का वाटत नाही? माणूस दुसऱ्याच्या जीवनातील सुखदुःखांबद्दल उदासीन का असतो? माणसे एकमेकांशी सदाचाराने वागत नाहीत हेच त्याचे कारण नव्हे का? आणि परिव्राजक उत्तरले, होय, तसेच आहे. जर प्रत्येकाने अष्टांग मार्गाचा सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक आजीविका, सम्यक कर्मांत, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा थोडक्यात सदाचरणाच्या मार्गाचा अवलंब केला तर एक माणूस दुसऱ्या माणसावर करीत असलेला अन्याय आणि अमानुषपणा दूर होणार नाही का? त्यावर ते म्हणाले, होय, तसेच आहे. शील किंवा सद्गुणांच्या मार्गाचा उल्लेख करून भगवान बुद्धांनी विचारले, गरजू आणि गरीब लोकांचे दुःख नाहीसे करण्यासाठी, दरिद्री लोकांचे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि सर्व लोकांचे कल्याण करण्यासाठी दान आवश्यक नाही का? जेथे दारिद्र्य आणि दुःख आहे तेथे लक्ष पुरवून ते दूर करण्यासाठी करुणेची आवश्यकता नाही का? निस्वार्थपणे करावयाच्या कार्यासाठी निष्काम भावाची आवश्यकता नाही का? वैयक्तिक लाभ होत नसला तरीही सतत प्रयत्नशील राहण्यासाठी उपेक्षा आवश्यक नाही का? माणसावर प्रेम करणे आवश्यक नाही का? आणि ते सर्व परिव्राजक म्हणाले, होय. याच्याही एक पाऊल पुढे जाऊन मी म्हणतो, केवळ प्रेम करणे पुरेसे नाही.
खरी आवश्यकता आहे ती मैत्रीची. ती प्रेमापेक्षा जास्त व्यापक आहे. मैत्रीभाव केवळ मानवाविषयी नव्हे तर सर्व प्राण्यांविषयी, प्राणीमात्रांविषयी बंधुभाव वाटणे हा मैत्रीचा अर्थ आहे. ती मानवापुरतीच मर्यादित नाही. अशा प्रकारची मैत्री आवश्यक नाही का? आपले मन निपक्षपाती, मोकळे, प्रत्येकावर प्रेम करणारे आणि कुणाचाही द्वेष न करणारे असे असावे. म्हणून आपणा स्वतःला जो आनंद हवा असतो तोच आनंद सर्व प्राणीमात्रांना मैत्रीखेरीज दुसऱ्या कशाने मिळू शकेल का? ते सर्व परिव्राजक म्हणाले, होय, तसेच आहे. परंतु या सर्व सद्गुणांच्या आचरणास प्रज्ञेची म्हणजे निर्मल बुद्धीची जोड दिली पाहिजे. भगवान बुद्धांनी विचारले, प्रज्ञा आवश्यक नाही का? परिव्राजकांनी काहीच उत्तर दिले नाही. आपल्या प्रश्नाचे उत्तर देणे त्यांना भाग पाडण्यासाठी भगवान बुद्ध पुढे म्हणाले, चांगला माणूस आपण त्यालाच म्हणू जो दुष्कर्म करणार नाही, वाईट गोष्टींचा विचार सुद्धा करणार नाही, उपजीविकेसाठी कुमार्गाचा अवलंब करणार नाही आणि जे वाईट आहे किंवा दुसऱ्याला दुःख देणारे आहे असे काहीही तो बोलणार नाही. कारण हे चांगल्या माणसाच्या अंगचे गुण होत. परिव्राजक म्हणाले, होय, ते बरोबर आहे. परंतु जे सत्कर्म करावयाचे ते आंधळेपणाने करणे हे उचित आहे का? भगवान बुद्धांनी विचारले. मी म्हणतो नाही, हे पुरेसे नाही. भगवान बुद्ध परिव्राजकास पुढे म्हणाले, हेच जर पुरेसे असते तर तान्हे मूल नेहमीच चांगली कृती करते असे म्हणावे लागेल. कारण तान्ह्या मुलाला शरीर म्हणजे काय हे कळत नसते. पाय झाडण्याखेरीज ते आपल्या शरीराने दुसरे कोणतेही कृत्य करू शकत नाही. बोलणे म्हणजे काय हे त्याला कळत नाही. त्या अर्थी रडण्यापलीकडे किंवा ओरडण्यापलीकडे अधिक वाईट असे ते काही बोलूच शकत नाही. विचार म्हणजे काय हे सुद्धा त्याला कळत नाही. ते फक्त आनंदाने किंकाळ्या मारू शकते. उपजीविका म्हणजे काय हे त्याला कळत नाही. त्या अर्थी त्याने एखाद्या वाईट तऱ्हेने जीविका करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आईचे स्तन चोखण्यापलीकडे जगण्याचा दुसरा कोणताही मार्ग ते अवलंबू शकणार नाही. म्हणून सद्गुणाचा मार्ग प्रज्ञेच्या कसोटीला उतरला पाहिजे. यास्तव समज आणि बुद्धी हेच प्रज्ञेचे दुसरे नाव आहे. प्रज्ञा पारमिता ही इतकी महत्त्वाची व आवश्यक का आहे याचे दुसरेही एक कारण आहे. दान आवश्यक आहे, परंतु प्रज्ञेशिवाय दिलेल्या दानाचा दुष्परिणाम होऊ शकतो. करुणेची आवश्यकता आहे, परंतु प्रज्ञेशिवाय करुणेचा परिणाम वाईट गोष्टींना आधार देण्यात होण्याचा संभव असतो.
पारमितेची प्रत्येक कृती ही प्रज्ञा पारमितेच्या कसोटीला उतरली पाहिजे. शहाणपण हे प्रज्ञा पारमितेचे दुसरे नाव आहे. माझे म्हणणे असे की अकुशल कर्म कोणते आणि ते कसे घडून येते याचे ज्ञान आणि जाणीव माणसाला असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे कुशल कर्म कोणते आणि ते कसे घडून येते याचेही ज्ञान आणि जाणीव माणसाला असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अकुशल कर्म कोणते आणि कुशल कर्म कोणते याचे देखील ज्ञान आणि जाणीव असली पाहिजे. अशा ज्ञानाशिवाय कृती चांगली असूनही खऱ्या चांगुलपणाचा सद्भाव त्यात असू शकणार नाही. म्हणूनच मी म्हणतो की प्रज्ञा हा एक आवश्यक असा सद्गुण आहे. नंतर परिव्राजकांना पुढीलप्रमाणे आदेश देऊन भगवान बुद्धांनी आपले प्रवचन संपविले. माझा धम्म निराशावादी आहे असे तुम्ही म्हणण्याचा संभव आहे, कारण तो दुःखाच्या अस्तित्वाकडे मानवजातीचे लक्ष वेधतो. माझ्या धम्माविषयीचा हा असा दृष्टिकोन चुकीचा ठरेल. माझा धम्म दुःखाचे अस्तित्व मान्य करतो यात शंका नाही, परंतु दुःखाचे निरसन करण्यावरही तो तेवढाच जोर देतो हे विसरू नका. माझ्या धम्मामध्ये दोन गोष्टी आहेत. मानवी जीवनाचा उद्देशही आहे आणि त्यात आशेचा संदेश देखील आहे. माझ्या धम्माचा हेतू अविद्या नष्ट करणे हा आहे, ज्याचा अर्थ असा आहे की दुःखाचे अस्तित्व आहे हे न समजणे या अज्ञानाचा नाश होय. त्यात आशेचा संदेश देखील आहे, कारण मानवी दुःखाचा अंत करण्याचा मार्ग तो दाखवितो. तुम्हाला हे म्हणणे मान्य आहे की नाही? आणि परिव्राजक म्हणाले, होय, आम्हाला मान्य आहे. मित्रांनो, आजचे वाचन आपण आज इथेच थांबवूया आणि इथेच भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन पूर्ण होते. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.